नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. वेध विधानसभेचे यात परंडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघाची आपण माहिती अगदी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा मतदार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत जाणून घेतली आहे. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी या मतदारसंघात जी महाविकास आघाडी झाली होती दोन हजार एकोणीसला, त्या महाविकास आघाडीच्या उमेदवार असलेले लोकसभेच्या निवडणुकीत ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना या विधानसभा मतदारसंघानं एक्क्याऐंशी हजाराच्या वर मत मताधिक्य दिलं. या मतदारसंघातील एकाही जिल्हा परिषद गटात महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळालेलं नव्हतं, हेही तेवढंच सत्य. मग त्यामुळं आता महाविकास आघाडी तसं पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार तानाजी सावंत हे विजयी झाले होते, तर दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार rahul mote हे होते. त्यामुळं शिव महाविकास आघाडीत शिवसेना या मतदारसंघावर हक्क सांगणार ही तेवढंच खरं. त्याचबरोबर आम्ही रनिंग ही आहोत हे समजून राहुल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित शरदचंद्र पवार पक्षही येथून आपले दावेदारी सांगणार. त्यामुळं हा मतदारसंघ नेमका कोणाला सुटणार हे महाविकास आघाडीच्या बैठकीत ठरेल. इकडं महायुतीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष या मतदारसंघातून सध्या राज्य मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री असलेले तानाजी सावंत हे विजयी झालेले आहेत. ते आमचे उमेदवार असतील हे शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष सांग त्याच्यावर आपला हक्क सांगणार हे नक्कीच. पण त्याचबरोबर या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि भाजप पण आपला दावा सांगत आहे. इकडं महाविकास आघाडीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार dyaneshvartatya patil, पक्षाचे मुंबईत वजनदार नेते असलेले शंकरराव बोरकर, त्यांच्या कन्या स्वाती बोरकर, याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून माजी आमदार rahul mote आणि त्याचबरोबर Pratap bhaiya पाटील हेही आपले जनसं जनसंपर्क दौरे सुरू त्यांनी सुरू ठेवलेले आहेत. त्यामुळं प्रत्येकानं सर्व ठीक, पण महाविकास आघाडीतील एकी मात्र कायम असा दावा करत आहे. पण ते खरंच सत्तेत उतरेल का हे ऐन निवडणुकीतच कळेल. या दोन आघाड्या आघाडी आणि युतीकडून हे असे उमेदवार असतील तर वंचित बहुजन महा, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचे प्रमुख असलेले मनोज जरांगे पाटील हे कोणाला उमेदवारी देणार, आणि मग हौशे नवशे गवशे, त्याचबरोबर आपल्या कामानं या मतदारसंघात आपला ठसा उमटणारे असे किती जण उमेदवारी अर्ज भरणार, त्यावरच ही निवडणूक किती रंगी होणार हे ठरणार आहे. आता आपण फक्त अंदाज बांधायचे आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर कोण कोण उमेदवारी अर्ज भरतं, निवडणुकीचे उमेदवारी अर्ज मागे मागे घेण्याची मुदत ज्या दिवशी शेवटची असेल त्यावेळेस कोण उमेदवारी अर्ज परत करतं, परत घेतं, आणि मग प्रत्यक्षात विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात कोण कोण उभं राहतं यावर या मतदारसंघात मग कोण निवडून येणार, काय होणार याचे आडाखे बांधता येते. पण आज घडीला या मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद दिसून येत आहे, कारण लोकसभा निवडणुकीत या मत विधानसभा मतदारसंघानं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना तब्बल एक्क्याऐंशी हजार आणि त्यावर थोडे काही अशा मतदा मता मतदानाचं मताधिक्य दिलेलं आहे. तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.